हा.
बायको माझी छान ग छान, पण त्या डोक्याला देती या तान.
म्हणून म्हणलं मी काढा.
काढलं ना
हम्म.
बाई गो, मला लईच मच्छर डसले बाई त्याच्यामध्ये. सर किती वेळ हो अजून? हे बघ सगळे तिथेच चावलेत. ताई तुमचं काल काय झालं बसमध्ये? हॅलो स्वाती, हॅलो विलास व्यवहारे, राखी पगारे. अं, काल असं काल म्हणजे ते दोन तीन दिवसापूर्वी झालं. मी बसमध्ये चालली होती. एका जणाने बसमध्ये रुमाल ठेवून जागा ठेवली आणि खूप गर्दी होती, चढायला पण जागा नव्हती बसमध्ये. खूप म्हणजे लिटरली माझी चप्पल खाली ओढल्या गेलेली होती. काही एक एका बाईचे तर तुम्हाला सांगते केस मागं एकाने एकदा ओढून धरली आणि ती बाई गाडीत चढली, तरी पण चढली का जागेसाठी. आणि एका माणसाने ते जे रुमाल ठेवलेला होता त्या रुमालामध्ये मी बाजूला केला आणि मी बसले. मला म्हणे तेरे को समजता है क्या, वो रुमाल रखा था ऐसा ऐसा ऐसा, म्हणजे ते बरंच तो बोलायला लागला हिंदीमध्ये. मग मी त्याला म्हटलं मग तुला एवढा त्रास होतो भाऊ, तर मग तू चढून यायचं होतं, तू कशाला म्हटलं रुमाल ठेवला, ही कोणती पद्धत आहे, आम्ही पण ठेवू शकत होतो ना. मग तो खूपच असा ज्ञान देत होता. ज्ञान म्हणजे तो नंतर आयऱ्या गैऱ्यावर उतरला. पण मग मी माझी जागा सोडली नाही, कारण मी चुकीची नव्हती, कारण मी बसमध्ये पायऱ्या चढून गेलेली होती. मी काय ते काय व खिडकी बिडकीतून बॅगी नव्हत्या टाकलेल्या. आणि त्या लोकांना म्हणजे आपण म्हणतो की बऱ्याच गोष्टी नाही केल्या पाहिजे, पण ह्या लोकांच्या वागण्यामुळे बऱ्याच गोष्टी होतात. तो हिंदीत बोलत होता, तो खूप चुकीच्या भाषेत बोलत होता. ताई तुम्ही खूप खतरनाक भांडतात तुम्ही. तर राखी ताई विषय काय माहिती का, जर आपल्या केसाला धक्का जर लागणार असेल तर समोरच्याला कापायला पण मी मागं पुढं बघत नाही, कारण माझा रूल आहे. माझ्यासाठी एखादा चांगला असेल तर मी किडनी पण काढून देईन त्याला, पण एखादा जर वाकड्यात घुसला त्याचे पार्ट पार्ट पण करून जळायला कमी करायची नाही. कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो, आपल्याला चुकीच्या गोष्टी कधीच शिकवलेल्या नाही.
भांगेत कुंकू लाव दिसतंय का तुला? भांगेत कुंकू लाव. हे तर काही श्री स्वामी समर्थांचं आयडीला नाव आहे आणि अगं भांगेत कुंकू लाव. कुंकू भरतं का आता कुणी? आणि कुंकू लाव म्हणे. घरच्या बायकोला विचार सिंदूर लावती का? हाय ताई, हॅलो आम्रपाली ताई, रवींद्रवाणी हॅलो हाय. काय असतं माहिती का, लोकांचे माइंड आहे ना जरा बधीर असतं. जसं की हा आत्ता बोलला कुंकू लाव, साडी नसल्या घातली का साडी घाल, डोक्यावर पदर नसला का डोक्यावर पदर घे, गळ्यात मंगळसूत्र आहे, कपाळाला टिकली आहे, इथं सिंदूर आहे, अरे डो- डोळ्यात काय खासाट गेले काय, तुला कळत नाही का काय लावलेलं आहे? गणेश माझं नाव. ताईसाहेब नमस्कार दादा, जय जिजाऊ जय शिवराय. राखी ताई खरी गोष्ट आहे ना. मुंबईकरांना पण good morning, good morning. Shri Swami Samarth direct हे बघ कमेंटच डिलीट केली त्यांनी. हे बांगेत कुंकू लाव म्हणे. आता काय बैठी बैठी काय क- कपाळावर कुंकू भरायला. हाय किरण, हाय सुनील गांगे, हॅलो. गणेश दादा, अं, कशी आहे माझी लाडकी बहीण? दादा मी मजेत आहे. गुड मॉर्निंग चंदू दादा हरडे.
अकरा वाजले, अकरा वाजता आले.
काय कधी निघायचं? कधी निघायचं?
मी पाच वाजता सेट सोडणार नाही.
हां.
मला नाही पर्याय दुसरा. आपण अरे आपण एवढं जेन्युइनली इथे येऊन काम करतो. सकाळी तू पहाटे निघते, ही पहाटे निघते, मी पहाटे निघतो, विचार कर.
हां.
आणि तुम्हाला नगरून यायला, नगरून यायचंय तुम्हाला. आपण शाहूगाव नाशिक पुण्याहून येतो
बरोबर आहे.
तीनला उठते तेव्हा मी
आणि तुम्ही नगरहून येऊन बारा वाजता येता म्हणलं काय अर्थ आहे त्याला?
मग काय अर्थ आहे, खरी गोष्ट आहे ना.
पर डे दोन हजार रुपये तुम्हाला सगळ्यापेक्षा जास्त युनिटमध्ये जायचे यायचे परत आहे तुम्हाला.
ते काय नुसते पा पाया पडायचे धन आहे बाबा. म्हणून तर अशा लोकांना रेग्युलर बोलवत नाही डोक्याला ताण. आले का?
नाही नाही कसं आहे?
फक्त गेल्या वेळेस तर पण पावसामुळे प्रॉब्लेम झाला, लय प्रॉब्लेम.
बाई मी तर तुला सांगते, आता तरी याची याला सुट्टी होती म्हणून मी लवकर जाते.
सोडायला कोण नाही.
हा.
जेवायचं.
मला.